तर आज आपण पाहत आहोत स्वतःच्या व्यवसायाचं जाहिरात कंटेंट रायटिंग स्वतः करून आपले प्रोडक्ट्स मोफत जाहिरात करून 70 करोड ग्राहकपर्यंत कसे पोहोचून रोज थेट 1000 कसे खात्यात मिळवता. हा जो कोर्स आहे तो AI आधारित भाषा मॉडेलवरती आहे, जो टेक्स्ट जनरेट करतो, जसं त्याला कंटेंट रायटिंग म्हणतात. ओपन आयने विकसित केलेला आहे आणि तो मानवी भाषेत संवाद साधतो, माहिती देतो, कल्पना सुचवतो आणि कंटेंट काय करतो, तयार करतो. सोप्या भाषेत जर म्हटलं तर हा एक स्मार्ट सहाय्यक आहे जो तुमच्यासोबत गप्पा मारतो, समस्या सोडवतो आणि बाकीच्या कामं करतो. म्हणजेच काय, तुमच्या कोणत्याही व्यवसायाचं जाहिरातीचं प्रोडक्टचं कंटेंट आज मार्केटमध्ये अनेक लोक काय करत होते, जास्त पैसे करून काय करत होते, तुमच्याकडे घेत होते. ते न करता तुम्ही स्वतः जाहिरात कशी करता, तुम्ही समोरच्याला कामाला लावून कसं करता, ते याच्यामध्ये कोर्समध्ये तुम्हाला सर्व शिकवलेलं आहे. तुम्ही जर ग्राहक असेल तर ग्राहकांसाठी काय बेनिफिट आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला काय होत आहे क्लिअर दिसतंय की 24 आवर्समध्ये कोणत्याही प्रश्नाची उत्तरे काय होतात, तत्काळ मिळतात. भाषा सोपी, कारण का स्थानिक भाषेमध्ये मराठी असू द्या, हिंदी असू द्या, इंग्रजी असू द्या, याच्यामध्ये काय होतं, कस्टमरला काय होतं, तुम्हाला उत्तर मिळतं. त्याप्रमाणे काय होतं, तुम्ही वेळेची बचत होते. कस्टमर सर्व्हिससाठी फोनवर होल्ड करण्याची गरज राहत नाही. कस्टम सोल्युशन, ग्राहकाला हवी ती माहिती काय होते, जलद गतीने होते आणि संपूर्ण प्रोडक्टची माहिती ही एका क्लिकवरती काय होते, त्याला दिसते. म्हणजे ग्राहकांसाठी फायदे इथं तुम्हाला काय केलेले आहेत, क्लिअर केलेले आहेत. व्यवसाय मालक म्हणजे ज्याला म्हणतात की बिझनेस ओनर, त्याला त्याचे बेनिफिट काय आहेत? कस्टमर सपोर्ट ऑटोमेशन, 24 तास सेवा देता. मग त्याच्यामध्ये कंटेंट क्रिएशन, मग सोशल मीडियाच्या पोस्ट असू द्या, ब्लॉगिंग असू द्या, जाहिराती असू द्या किंवा ईमेल असू द्या. मार्केटिंगची मदत काय काय होते, मग तुमच्या प्रोडक्टचे डिस्क्रिप्शन असू द्या, तुमचा SEO content असू द्या, ॲड कॉपी तयार करणे असू द्या. लीड जनरेशनला काय फायदा आहे की वेबसाईटवर ते ग्राहक आकर्षित करता येतात. म्हणजे बघा, विचार करा. त्याच्यानंतर खर्चात बचत, ऑलरेडी फ्री असल्याने काय होतं, तुम्हाला एकही रुपया देण्याची गरज नाहीये. आता हा किती तासाचा कोर्स आहे पहिल्यांदा सर्वात प्रश्न, तर एका तासाचा कोर्स आहे आणि टोटल फक्त मोबाईलवरनं आहे. या लेक्चरमध्ये सर्वात पहिल्यांदा की जो आपण कंटेंट रायटिंग जो तुम्हाला शिकवतोय ते म्हणजे काय, त्याची ओळख काय, ते कसं काम करतं, म्हणजे तुम्ही स्वतः कसा स्वतःचा कोर्स तयार करता. त्याच्यानंतर अनेक कस्टमरने कशा प्रकारे फायदे झाले, त्याच्यानंतर तोटे काय झालेले आहेत, त्याचे प्रत्यक्ष डेमो काय करतोय तुम्हाला दाखवले जातात. या प्रॅक्टिकल सेशनमध्ये प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग म्हणजे काय, चांगले प्रॉम्प्ट कसे लिहावे, social media post, blogging, YouTube script तयार करून घेतले जातात. SEO friendly content काय केलं जातं, तयार करून दिलं जातं तुम्हाला.
याचा ॲडव्हान्स युजर असा आहे की ऑटोमेशन जे काही टूल्स आहेत ते कशा पद्धतीने ते शिकवले जाते आणि त्याच्यामध्ये काय होतं, तुम्हाला प्रोडक्ट डिस्क्रिप्शनची ॲड कॉपी काय करते तयार करता येते व पॅराग्राफ. या कोर्स हा तुम्हाला मोबाईलमधून एका तासासाठी जीपे, फोनपे, पेटीएम या 100 रुपये तुम्ही 7218365310 वरती काय करू शकता, पाठवायचे आहेत. तुम्ही 100 रुपये पाठवल्यानंतर फक्त हा स्क्रीनशॉट पाठवायचे, तुम्हाला लगेच वेबसाईट दिली जाते, त्याचा युजर नेम दिला जातो, पासवर्ड दिला जातो, सोबत ई बुक दिलं जातं. नुसतं क्लिक केल्यावरती काय होतं, तुम्हाला तुमच्या व्यवसायासाठी संपूर्ण टेक्स्ट कसं लिहायचं, image कशा बनवायच्या, video कसं बनवायचं, ऑडिओ कसं बनवायचं, याचं संपूर्ण नॉलेज काय केलं जातं, दिलं जातं. हे पहिलं लेक्चर, याच्यामध्ये ई बुक कशा पद्धतीने आहेत आणि प्रॅक्टिकल कसं आहे हे तुम्हाला डायरेक्ट वेबसाईटवरनं भेटणार. तर तुम्हाला काय करायचं आहे, 7218365310ला 100 रुपये पाठवून 7276913082ला कॉल करायचा आहे. मी लगेच तुम्हाला काय करतोय, मोफत ट्रेनिंग आणि इन्स्टॉलेशन करून देतोय. धन्यवाद.